नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण हिरव्या वाटणातील अस्सल गावरान चवीचे झणझणीत खारं वांग करणार आहोत. चला तर मग अजिबातही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तसेच अजूनही आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. इथे आपल्याला एक वाटण तयार करावं लागणार आहे. त्यासाठी इथे कढईमध्ये अर्धा चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा धने घालून यांचा हलकासा रंग बदलेपर्यंत मंद आचेवरती चांगलं भाजून घेऊया. पांढरे तीळ व धने चांगले भाजल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस एकदम मंद आचेवरती चांगला भाजून घेऊया. किस भाजायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. अवघ्या दोन मिनिटांमध्ये इथे चांगला किस भाजला गेलेला आहे. किस भाजून झाल्यानंतर यामध्ये चार हिरव्या मिरच्या त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. या मिरच्याही घालून घेऊया. यामध्ये थोडंसं तेल टाकून मिरचीचा मिरचटपणा जाईपर्यंत मिरच्या चांगल्या भाजून घेऊया. तसेच यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्याही दोन मिनिटांसाठी भाजून घेऊया. या मिरच्या खूप जास्त तिखट असल्यामुळे मी इथे थोड्याच वापरलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मिरच्या वापरू शकता. सर्व पदार्थ पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये थोडीशी काडासकट कोथिंबीर घालून घेऊया. कुठल्याही वाटणामध्ये अशी काडासकट कोथिंबीर वापरल्यामुळे कोथिंबीर जास्त पुरवली जाते. यामध्ये थोडेसे आल्याचे तुकडे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद घालून मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. तर अशा प्रकारे इथे हे वाटण तयार करून झालेलं आहे. यामध्ये वाटत असताना अजिबातही पाणी वापरलेलं नाही. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. दोन मोठे चमचे भरून खरपूस भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. इथे कूटही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. हे वाटण बरंचसं कोरडं झालेलं असल्यामुळे यामध्ये एक छोटी पळी भरून तेल घालून घेऊया व हे सर्व पदार्थ चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आता वांग्यामध्ये मसाला भरून घेऊया. त्यासाठी इथे पाच वांगी, इथे मी मध्यम आकाराची वांगी घेतलेली आहेत. ही वांगी स्वच्छ धुवून त्याचे देठ व काटे काढून घेतलेले आहेत व मध्यभागी दोन्ही बाजूनी याला चिरा देऊन घेतलेले आहेत. वांगी काळी पडू नयेत म्हणून इथे पाण्यामध्येच भिजत ठेवलेली आहेत. आता या वांग्यामध्ये वाटण भरून घेऊया. एकदम जितकं गच्च भरता येईल तितकं आपल्याला हे दाबून दाबून वाटण यामध्ये भरून घ्यायचं आहे. वांगी तेलामध्ये परतत असेपर्यंत तरी यातील वाटण अजिबातही बाहेर येणार नाही, इतपत यामध्ये गच्च भरून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर बरंचसं यातील वाटण बाहेर येतं, परंतु तरीही या वांग्याला चांगली चव येते.
तर अशा प्रकारे सर्व वांग्यामध्ये हे वाटण भरून घेतलेलं आहे. सर्व मसाला भरून झाल्यानंतर थोडासा इथे मसाला म्हणजेच वाटण शिल्लक राहिलेलं आहे. हे वाटण आपण नंतर पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. आता वांग्याला फोडणी देण्यासाठी इथे कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, सात ते आठ कढीपत्त्याची पाने घातल्यानंतर सर्व वांगी तेलामध्ये सोडून घेऊया व ही वांगी दोन ते तीन वेळा उलथपालथ करून चांगली मिक्स करून घ्यायची आहेत. एकदम हलक्या हाताने या वांग्यांची उलथपालथ करून घ्यायची आहे. वांगी तेलामध्ये चांगली मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम बारीक करून कढईवरती झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी वांगी तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची आहेत. असं आपल्याला दोन ते तीन वेळा करून घ्यायचं आहे. प्रत्येक दोन मिनिटांनंतर कढईवरील झाकण काढून अशी वांगी उलथपालथ करून घ्यायची आहेत, म्हणजे वांगी अजिबातही करपणार नाहीत. अशा प्रकारे पाण्याचा एकही थेंब न वापरता जर वांगी वाफेवरतीच थोडीफार शिजवून घेतली तर पाणी ओतल्यानंतर वांगी शिजायला अजिबातही जास्तीचा वेळ लागत नाही. त्यामुळेच वांगी शिजवण्यासाठी आपली गॅसची बचत होते. तसेच हे वांगे खायलाही चविष्ट लागते. इथे थोडीशी वांगी मऊसूद अशी झालेली आहेत, परंतु अजूनही शिजायची बाकी आहेत. आता यामध्ये मगाशी थोडंसं वाटण राहिलं होतं, ते वाटणही यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये थोडंसं गरम करून घेतलेलं पाणी घालून घेऊया. इथे आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे, थंड पाणी अजिबातही वापरायचं नाही. मगाशीच आपण वाटणामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे इथे मी अजिबातही मीठ वापरलेलं नाही. आता या पाण्याला एक चांगली उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम बारीक करून वांगं चांगलं शिजवून घेऊया. वांगे शिजवण्यासाठी वांगे अधेमध्ये उलथपालथ करून घ्यायचे आहेत. सात ते आठ मिनिटांनंतर वांगे कसे शिजले आहे ते चेक करूया. तर इथे चमच्याने वांगे चेक केल्यानंतर वांगे एकदम मऊसूद शिजलेलं आहे. तुम्हाला जर अजून जास्त घट्टसर वांगं हवं असेल तर तुम्ही यामध्ये एक्स्ट्राचा कूट घातला तरीही चालू शकते. तर अशा प्रकारे एकदम झणझणीत व चविष्ट असं इथं खारं वांगं तयार झालेलं आहे. हे वांगे तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा.